पनवेल महानगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर कळंबोली येथील प्रभाग क्रमांक 8 ब मधून लोकप्रिय व लोकाभिमुख उमेदवार सायली तुकाराम सरक यांनी शिवसेना धनुष्यबाण या पक्षाच्या वतीने आपला निवडणूक अर्ज दाखल केला असून त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सायली सरक या केवळ राजकारण करणाऱ्या कार्यकर्त्या नसून त्या माणसांशी नाती जपणाऱ्या आणि प्रत्यक्ष कामातून बदल घडवणाऱ्या उमेदवार म्हणून ओळखल्या जात आहेत. निवडणूक एक दिवसाची, सेवा 5 वर्षाची या भूमिकेतून त्या मतदारांशी थेट संवाद साधत असून आज भेट उद्या काम हीच त्यांची कार्यपद्धती आहे. महिला उमेदवार म्हणून निवडून गेल्यानंतर महिला सक्षमीकरण, महिलांचे प्रश्न व सुविधा यांना प्राधान्य देण्याचा त्यांचा ठाम निर्धार आहे. कळंबोली वसाहतीमधील महिलांच्या दैनंदिन अडचणी, रस्ते, स्वच्छता, पाणी, सुरक्षितता तसेच नागरी मूलभूत सुविधांवर त्या विशेष लक्ष देणार आहेत. यासोबत महिलांसाठी लघु बचत गटांची स्थापना करून रोजगार निर्मिती, स्वयंरोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या सक्षम महिला घडवणे हा त्यांचा प्रमुख अजेंडा आहे. त्यामुळे सायली सरक यांच्याकडे कळंबोलीच्या विकासाचा नवा चेहरा आणि परिवर्तनाचे नेतृत्व म्हणून पाहिले जात आहे. सध्या प्रभागात सायली सरक यांचा दणदणीत प्रचार सुरू असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. एकता, सामाजिक सलोखा आणि विकास हीच खरी ताकद असल्याचा संदेश त्या सातत्याने देत आहेत. भेदभावाला नाही, विकासाला होकार ही भूमिका मतदारांमध्ये विशेष प्रभाव पाडताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 8 ब कळंबोली येथून शिवसेना धनुष्यबाणच्या उमेदवार सायली तुकाराम सरक या निवडणूक रिंगणात उतरल्याने या प्रभागात चुरशीची आणि अर्थपूर्ण लढत रंगणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. हे कनेक्ट झाले का बघा नक्की ना?
कनेक्ट आहे. हो.
नमस्कार, मी सायली तुकाराम सरक. प्रभाग 8मधून मला शिवसेना शिंदे गटातर्फे उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम आमचे जिल्हाप्रमुख शेवाळे साहेब आणि पूर्ण महायुतीचे जे आपले प्रशांतदादा ठाकूर आहेत, सगळे आमदार आहेत, त्यांचं प्रथमतः मी आभार मानते आणि मला प्रभाग 8मधून उमेदवारी मिळालेली आहे शिवसेनेची. आता मी जवळजवळ एक महिना झालं डोअर टू डोअर प्रचार करत आहे आणि प्रभाग 8 हा सर्वसामान्य लोकवस्ती असलेला प्रभाग आहे. त्यामुळे इथं राहणारे सर्व कुटुंब सर्वसामान्य आहेत आणि जेव्हा डोअर टू डोअर मी जाते तेव्हा लोकांच्याकडून खूप छान रिस्पॉन्स येतो की त्यांची अशी अपेक्षाच होती की बाबा आमच्यातला सर्वसामान्य उमेदवार आम्हाला निवडून द्यायचा आहे. त्यांचा छान मला प्रतिसाद येत आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांचा मला येत आहे. मला माझा संकल्पच हा आहे की मी आता ही मला उमेदवारी मिळालेली आहे किंवा मला इथून पुढं काम करायचे, ते माझं पूर्ण विजन म्हणजे महिला सक्षमीकरणाचं आहे की महिला आज खूप अशा हाऊसवाईफ आहेत, त्यांच्यासाठी आज गृहउद्योग किंवा छोटे छोटे उद्योग यांची त्यांना खूप गरज आहे. मग मला माझी संकल्पना अशी आहे की बचत गटातर्फे त्यांना छोटे छोटे उद्योग करून त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं आणि महिला सक्षमीकरण करावं. कारण एक महिला एक महिलेचं दुःख किंवा तिची व्यथा ती सांगू शकते आणि मी तिच्याजवळ बसून तिचं सगळं ऐकून घेईल आणि तिला काय जे जे जो काही प्रॉब्लेम असेल तिथपर्यंत मी पोहोचून तिची सर्व मदत करेल, हेच माझं ध्येय आहे. अच्छा, आता बघितलं गेलं तर आत्ता प्रभाग 8मध्ये तशा खूप समस्या आहेत, पण आपले जे नगरसेवक होते बबनदादा, त्यांनी आत्तापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत आणि काही कामं पेंडिंग पण आहेत. पण आता आम्ही पालिकेच्या माध्यमातून ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं की आता बघायला गार्डनचे नूतनीकरण आहेत किंवा आपलं आता हे केंद्र आहे स्वामी समर्थांचं, हे पण नूतनीकरण करायचं थोडं काम बाकी आहे. आणि महत्त्वाचा उद्देश हा आहे की आपल्या प्रभागातले खूप सेवेकरी इथं येऊन वेळ घालवतात, त्यामुळं पहिल्यांदा मला असं वाटतं की आम्ही पालिकेत जाऊन हा प्रश्न पहिल्यांदा सोडवेल आणि गार्डनचे नूतनीकरण किंवा ड्रेनेजचा समस्या आहे, आता इथून पाठीमागं तर कामं झालेलीच आहेत पण अजून पेंडिंग आहेत, तीही आम्ही चौघं मिळून महायुतीच्या साह्याने पालिकेसमोर मांडून ती पूर्ण करण्याचा प्रयत्न 100% करणार. जनतेला असं आवाहन करेल की तुम्ही आता विश्वास ठेवून आम्हाला निवडून देणार आहे तर आम्हीही त्याचं पूर्ण काटेकोरपणे प्रयत्न करून त्यांच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पंचवार्षिकला त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली पाहिजे की बाबा आमची कामं झालीत आणि तुम्हीच आमचे उमेदवार पुन्हाही व्हा, असं त्यांच्या मनात आम्ही घर करणार आहे, असं आम्ही काम करून दाखवणार आहे. महायुतीचे चारही उमेदवार, आता या महायुतीच्या चारही उमेदवारामध्ये 2 कमळ आणि 2 धनुष्यबाण अशी आमची निशाणी आहे. सर्वप्रथम आपले बबन मुकादम साहेब त्यांची कमळ निशाणी आहे, बायजाताई बारगजे त्यांचीही कमळची निशाणी आहे, आपले शेवाळे साहेब आहेत जिल्हा प्रमुख त्यांची धनुष्यबाण निशाणी आहे आणि मी स्वतः सायली तुकाराम सरक माझीही धनुष्यबाण ही निशाणी आहे. आम्ही चारही महायुतीचे उमेदवार ह्या प्रभाग 8चा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत.